नमस्कार मंडळी, मी प्रणय तांदलेकर माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. जास्त इंट्रोडक्शन देत बसणार नाही मी, तुम्हाला तर माहिती आहे माझं इंट्रोडक्शन काय आहे, मी कोण आहे. आज आपण मिडल क्लास मुलगा याच्या लाईफवरती डिस्कस करणार आहोत. एक खास त्या आईवडिलांसाठी ज्यांच्यासाठी एक मुलगा राब राब राबतोय. तर मन लावून ऐका. तर एक वेळ अशी येते जेव्हा मुलाचे आईवडील त्याचे नातेवाईक त्या मुलाला नावं ठेवतात मित्रांनो, की आपला मुलगा कमवायला लागला आहे तर बिघडला आहे किंवा नीट बोलत नाही, नीट वागत नाही, छोट्या छोट्या गोष्टींवरून रागराग करतो. तर अशा काही गोष्टी त्या मुलाच्याच घरचे त्याला बोलत असतात. तर माझी कळकळीची विनंती आहे अशा आईबापांना की तुम्ही प्लीज फक्त त्या तुमच्या मुलाचा राग, त्याचं नीट न बोलणं, त्याचं नीट न वागणं, त्याचं बदलणं हेच नका बघू. त्या पाठीमागे कारण काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा. कारण हे सगळं तो त्याच्या पाठीमागे असलेल्या टेन्शनमुळे करतोय, तसं वागतोय आणि हे टेन्शन तुमच्यासाठीच तो घेतोय. आज तो कमावतोय ते काय फक्त त्याच्या एकट्यासाठीच का? नाही ना. तुम्हाला फक्त त्याचा राग दिसतोय, त्या पाठीमागे तो किती वेदना सहन करतोय, किती किती तास राब राब राबतोय हे पण बघण्याचा प्रयत्न करा माऊली. माझी खरंच कळकळीची विनंती आहे. तुमचा मुलगा नक्की कुठे खचतोय हे जाणून घ्यायचं आहे का तुम्हाला? कधी जाणून घ्यायचा प्रयत्न केला आहे का माऊली तुम्ही? तुमचा मुलगा तेव्हा खचतो जेव्हा त्याला कळतं की आपण एवढं आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या माणसांसाठी करतोय, कष्ट घेतोय, पण आपल्या घरचे सतत आपल्याला नाव ठेवतायत. आपल्या आपण जे करतोय त्यामागे आपले घरचे खंबीरपणे उभे नाही आहेत. हे जेव्हा एखाद्या मुलाच्या मनात येतं तेव्हा खरं सांगते माऊली, त्याचं मन तुटतं. कारण की जर आपल्याच घरचे आपल्यासोबत नाही आहेत आणि आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून एवढे कष्ट घेतोय, तर एखाद्या मुलाला कसं वाटेल बरं? त्यामुळे मी सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो की तुम्ही तुमच्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, त्याला परकेपणाची जाणीव करून देऊ नका. मग बघा तुमचा मुलगा तुमच्यासाठी किती न काय करतोय.
आणि जर तो मुलगा जर तुटत असेल तर त्याच्या पाठीमागे राहा, कारण तो तुमच्यासाठीच सगळं करतोय. जास्त आता परत व्हिडिओ लांबवत नाही मी. या फक्त माझ्या मनातल्या व्याख्या, माझ्या मनातल्या भावना होत्या, ते मी तुमच्यासमोर शेअर केल्या. आता जर खरंच माझं पटलं असेल म्हणणं तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. धन्यवाद.